जरांगेंना आता आपली पब्लिसिटी महत्वाची वाटते गोरगरीब महिलांना भाऊ बहिणींना फायदा होतोय त्यापेक्षा मी मोठा मीच प्रसिद्धीच्या झोतात रोज राहिला पाहिजे म्हणून आता त्या ठिकाणी लाडकी बहीण आणि भाऊ योजना गर्दी डायव्हर्ट होण्यासाठी केले अशा प्रकारचा फुटकळ आरोप हे या ठिकाणी करतायत खरं म्हणजे या योजनेतनं मराठा समाजातील गरीब महिलांना सुद्धा त्या ठिकाणी मदत होणार आहे मराठा समाजातली बेकार तरुण मुलांना त्या ठिकाणी प्रशिक्षण दिलं जाणार आहे आणि उपेक्षित वंचित सर्व गरीब घटकाला न्याय मिळणारी योजना आहे पण आता तुम्ही स्वतःला एवढे मोठे समजायला लागला की सगळं गेलं खड्ड्यात रोज माझ्यावर फोकस झाला पाहिजे मी करतो तेच गरीबाचं कल्याण अतना जरा यातना जरांगी आपण बाहेर या दुसरं आपण माझ्या बाबतीत बोलला लाडांच्या बाबतीत त्या ठिकाणी बोलला की त्या मुलीचा संदर्भ देऊन तिचे आश्रू बघा ओ जरांगे तुम्हाला मराठा समाजाने गर्दी केली म्हणून आता पोपटपंची करताय आम्ही तर गेले पंधरा वीस वर्ष प्रत्यक्ष काम करतोय पडद्याच्या मागे आम्ही काय करतोय हे मराठा मोर्चा ठोक मोर्चा सगळ्या मराठा संघटनांना त्या ठिकाणी विचारा आंदोलनात बॅक स्टेजला आम्ही ताकद देत होतो जेव्हा मुलांच्या परीक्षेचा प्रश्न भरतीचा प्रश्न पदोन्नती आधी संख्या प्रवीण दरेकरांनी पुढाकार घेतलाय आपल्याला त्याचं माहीत नाही हो जरा माहिती घेऊन बोलत जा त्या ठिकाणी जेव्हा पीएसआय मुलांचा प्रश्न होता तेव्हा सहा सातशे पीएसना देवेंद्रजींकडे नेऊन मी जॉईन करवलंय आपलं अज्ञान आहे आणि आप आपल्याला कल्पना नसेल की या ठिकाणी मराठा समाजांच्या मुलांच्या नोकऱ्यासाठी स्वयंरोजगारासाठी सतत रचनात्मक काम करणारे आम्ही आहोत केवळ आता त्या ठिकाणी मराठा समाजाला भावनिक करून त्या ठिकाणी मलाच नेता म्हणायचा आहे अहो तुमची वक्तव्य तपासा तुम्ही आता मुख्य प्रश्नांपेक्षा लाडक्या बहिणी योजनेवर बोलायला आपल्या अतुल बेनके कोणाला भेटला भविष्यात काय होणार आहे तुम्ही आता राजकीय झालेला आहात मग मुसलमानांचा कळवळा तुम्हाला येतो मग पुन्हा मध्ये वंचितांच्या गोष्टी करणार पुन्हा ओबीसीच्या धनगर समाजाच्या गोष्टी करणार व त्यांच्यातनं आरक्षण हवंय आणि त्यांना त्या ठिकाणी हनवटीला हात लावायचा प्रयत्न तुमचा भंपकपणा आता आम्ही उघडा करणार आहोत मी तर मराठा समाजाच्या विचारवंतांना एकत्रित करणार आहे आणि त्या ठिकाणी गरीब मराठा समाजाच्या कल्याणासाठी सरकारशी समन्वय साधून नेमकं काय हवं आहे ते द्यायचं आहे कारण जरांगेंवर प्रेम केलं पाठबळ दिलं पण त्यांच्या डोक्यात राजकारणाचं भूत बसलंय ते आपल्याला उतरावं लागेल आणि ते आम्ही निश्चितपणे करू त्याचा अभियान सुरू करू तर मित्रांनो जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बाजूला असलेला बेल ऐकॉन वरती प्रेस करा जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनेल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील